हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे चॅनलवरती. तर इथे पेरूचा बाग जो आहे तो तोडायचा आहे. पेरूचा बाग आमचा तुम्ही बघितलेला आहे खूप वेळात, खूप तुम्ही व्हिडिओमध्ये माझा बाग बघितलेला होता. तर साधारण 4 ते 5 वर्ष झाले असतील पेरूचा बाग आम्ही इथे बसवलेला होता. पेरूच्या बागामध्ये हवे असं चांगलं उत्पादन होत नव्हतं, म्हणून मला वाटलं की कुठेतरी वेगळा बिझनेस जो आम्ही सुरू करतो आहे तर त्या दिशेने आपण थोडा विचार करायला पाहिजे. कारण वाढती महागाई आणि सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर मी पेरूचा बाग हा माझ्या पेरू असो किंवा कुठलाही बाग हा माझ्या डोक्यात पहिल्यापासूनच नव्हता. आणि आता कसं आहे की अंश पण मोठा झालेला आहे, त्यामुळे मी बाहेरचं सगळं शेतातलं काम हँडल करू शकते, म्हणून इथे ड्रीप सिस्टम केलेली होती. आणि पेरूला इथे आम्हाला पाणी भरायचं अजिबात ताण नव्हता. अगदी बटन चालू केलं की सगळं पाणी जे आहे दिवस आणि रात्र पेरूचा जो बाग आहे तर त्याला पाणी चालू असायचं. आणि पेरूमध्ये आम्हाला गेल्या वर्षी खूप मोठा म्हणजे जास्त नुकसानच झालेलं होतं. पेरूला अजिबात भाव नव्हता. मला पूर्ण 20,000चं पण उत्पन्न मिळालं नाही आणि त्याच्या डबल इथे खर्चच असतो. तर सकाळी सकाळी ट्रॅक्टर आलं होतं आणि केनी जी असते ट्रॅक्टरची तर त्यानेच हा पूर्ण बाग जो आहे तर तो पूर्ण काढून घेतलेला आहे. आणि बाग काढल्यानंतर इथं आम्ही काय करणार आहोत, तर इथे आमचं पलीकडे बेलाचं झाड आहे, तिकडे पलीकडे जे मोठे झाड आहे ते उंबराचं झाड आहे आणि त्याला अटॅच्ड इथे बोरीचं झाड आहे. आणि इथे जे मध्ये मध्ये मोठे मोठे जे झाडं दिसत आहेत ना तुम्हाला, तर ते उंबर आणि जांभूळ असे झाडं आहेत. तर ही सगळी झाडं इथे काढण्यात येणार आहे, फक्त एवढे बेलाचे मोठे झाडं आहेत इथे ठेवण्यात येणार आहे. तर आम्ही जे आहे तर सकाळी सकाळीच आम्हाला वाटतं 9-9:30ला ट्रॅक्टर आलं होतं आणि हा पेरूचा बाग आम्ही काढून घेतला. ज्यांच्याकडनं आम्ही काढून घेतला त्यांनीच ते सरपण त्याचा भुसा बनवलेला आहे. तर हे बघा पाठीमागं जे मशीन आहे ते भुशाचं मशीन आहे. तर तो साधारण 20-25 माणसं त्यांनी लावलेले होते कामाला आणि त्यांनी तर ते भुसा करून अगदी ते त्यांना घेऊन गेलेले आहे आणि आम्हाला त्यांनी हा बाग तसाच काढून दिलेला आहे. किंवा आम्ही जेवढं त्यांना सरपण हे खूप होतं, पण आम्हाला पण बाहेर जेव्हा आम्ही JCB बोलवून काढून घेणार होतो तर आम्हाला पण साधारण 5-6 हजार रुपये खर्च लागलाच असता मुळासकट इथे काढायचं म्हटलं तरी. आणि ते ट्रॅक्टरच्या साहाय्यानेच हे झाडं एवढी उंचीला नसल्यामुळे आम्ही त्यांची छाटणी करून हे झाडं आम्ही छोटे ठेवण्याचा प्रयत्न केला होता आणि त्याच्यामुळे खोडं खूप कमी पैकी राहिलेले आहे. तर ते खूप माणसं आहेत पण दिसत नाही आहे. आर्यन जो आहे तर पोल्ट्रीच्या मोठ्या शेडवर उभे राहून हा व्हिडिओ काढत आहे, कारण खूप माणसं होते. संध्याकाळी 4-5 वाजताची वेळ आहे, तर एवढे सगळे जे जेंट्स आलेले होते, हे जे मशीन आहे त्यांचेवाले होते आणि त्यांनी इथं कामाला बोलवलेले होते. तर इथे जरासं ब्लर व्हिडिओ झालेला आहे आणि आर्यनकडनं तो ब्लर झालेला असावा. तर यांनी जे सकाळी काम चालू केलं तर दुपारी 1 वाजेपर्यंत पूर्ण पेरूचा बाग आहे मुळासकट यांनी काढून टाकला आणि जिथं झाड आहे ना तर तिथेच तो झाड असा साईडला पडलं. त्याच्यानंतर 4च्या दरम्यान एवढे माणसं आलेत ना, तर 25-30 माणसं आलेले होते. तर त्यांनी सगळ्यांनी ते पेरूचं जे झाड आहे ते पटापट आणून टाकले आणि इथे या मशीनमध्ये घालून त्याचा भुसा बनवला. भुशासाठी वेगळं टेलर आलेलं होतं, पण हा व्हिडिओ मी इतके पूर्ण घेतलेला नाही, कारण त्या दिवशी माझ्यामागे खूप धावपळ होती. अंशच्या मला शाळेमध्ये पण जायचं होतं. अंशच्या शाळेमध्ये कंपल्सरी पेरेंट्सला बोलवलेलं होतं आणि यांना आमच्या फॅमिलीमध्येच एक काम होतं, त्याच्यामुळे यांना कोर्टाच्या संदर्भामध्ये पण काम होतं आणि हे दोन्ही साईडने यांना तिकडे जावं लागलं होतं. मग त्यामुळे मी अंशच्या शाळेचं काम केलं. त्याच्यानंतर मुलं शाळेतून आले. मुलं शाळेतून मला वाटतं 3 साडेतीनपर्यंत येतात आणि मग तिथून पुढे आर्यनला मी हा व्हिडिओ काढायला लावलेला होता, कारण सकाळपासून पण व्हिडिओ मी काढलेला, त्याचे काही व्हिडिओ माझ्या मोबाईलमध्ये इथे नाही आहेत. काही व्हिडिओ मी यांच्या मोबाईलमध्ये काढले, पण त्यांनी नवीन फोन घेतल्यामुळे ते सगळे व्हिडिओ डिलीट झालेले आहेत. पण मी म्हटलं की आता आहे हा बाग आहे आणि ही मी आठवण म्हणून हा व्हिडिओ काढला होता की बाग खूप सुंदर होता आणि आम्हाला बाग होता तेव्हा आवडायचं. पण मग काय होतं की नुसता बागेने काहीच होऊ शकत नव्हतं. बागेचं उत्पादन खूप कमी होतं. वर्षाला 50,000 म्हटलं तरी काही म्हणजे काही परवडत नाही आहे बागेमध्ये. तर त्यामुळे आम्ही असं इथे डिसिजन घेतला की बाग काढून टाकायचा. आणि माझा डिसिजन होता की नाही, बाग नाही ठेवायचा, काहीतरी वेगळ्या बिझनेसला आपण कुठलंही पीक घेऊ, पण बागामध्ये परवडत नाही आहे. मग आम्ही बाग काढून टाकल्यानंतर अशा पद्धतीने त्या माणसांनी जे आहे पूर्ण बाग आम्हाला जी शेती आहे आमची मोकळी करून दिलेली आहे. त्यानंतर मी माझ्या भावाला बोलवून घेतलं होतं, ज्याचं स्वतःचं ट्रॅक्टर होतं, तर त्यांनी इथे मला नांगरून दिलेलं आहे, रोट्या वगैरे मारून. माझ्या भावाने नाही तर शेजारच्यांकडून आम्ही नांगरून घेतल्यानंतर नंतर माझा भाऊ आला आणि त्यांनी इथे रोट्या मारून दिलेला आहे. डबल रोट्या पण इथे मारून झालेला आहे. पण काय होतं, मला मध्यंतरच्या काळात व्हिडिओत इंटरेस्टच राहिलेला नव्हता. मला फक्त असं वाटायचं की काय करावं, काय म्हणजे होईल की नाही आपल्याच्याने, जमेल की नाही, आपण आता इथपर्यंत आलेलो आहोत, मग कसं करायचं काय. आणि यावेळेस हा डिसिजन सगळा जो आहे ना, तर मी माझ्या 4-5 महिन्याचा जो कालावधी आहे त्याच्यातच विचार करायची मी की काहीतरी करायचं आहे. आणि माझं लहानपणचं ड्रीम होतं ना, तेच मला करायचं होतं. तर कुठलं ड्रीम होतं आणि मला काय करायचं होतं ते आपण पुढे व्हिडिओमध्ये बघतच राहणार आहोत. तर बाग पूर्ण काढून झालेला आहे आणि आम्ही 3-4 जे फेवरेट झाडं ठेवलेले होते पेरूचे, तर ते 4 वाजता जे माणसं जास्त आलेले आहेत तर त्यांनी ते अगदी पटापट तोडून टाकले ना, आमच्या लक्षात पण आलेलं नव्हतं. त्या तरी 2 झाडं वाचलेत माझे पेरूचे, कारण ते मला वाटलं की ते फांद्या ओढत असतील आणि त्यांचं ते ओढता ओढता त्यांनी ते फांद्या तोडायचे आणि मग मशीनमध्ये टाकायचे. त्या आवाजामध्ये आम्हाला आमचंच पेरूचं जे मेन झाड होतं त्याला खूप मोठे मोठे पेरू यायचे, ते झाड आमचं त्यांच्याकडून त्यांनी तोडलं. आता तोडल्यानंतर आपण त्यांना काही म्हणू शकत नाही आहे, त्यामुळे त्यांना म्हटलं की हे तुम्ही नव्हतं तोडायला पाहिजे, पण त्यांच्या पण ते लक्षात आलं नाही, कारण ते कंटिन्यू एकामागे एक, कधी 2 3 नंतर 4 5 असे येऊन ते नंतर जोडले जायचे इथे मशीनला. तर त्यामुळे त्यांना ते लक्षात आलं नसेल. आणि अशा पद्धतीने पूर्ण बाग हा आपला क्लीन झालेला आहे. आता बाग राहिलेला नाही आहे. बागा आपण ही वावर एकदम सुंदर असं बनवलेलं आहे आता. आणि त्यामुळे जे आहे तर हा व्हिडिओ म्हटलं की आपण लास्ट आपल्या पेरूच्या बागाचा जो व्हिडिओ आहे तो इथे टाकावा, कारण पेरूचं बागाचं जे स्वप्न आहे ते माझ्या मिस्टरांचंच होतं की बाग करायचं आहे का, आणि त्यांनी ते केलंच. आता इथे जे आहे ना, आता साईडनी तुम्ही बघू शकता हे उंबराचं झाड आहे आणि याच्या कडेनी जे आहे इथे गिन्नी लावलेली होती, तर किती पसारा होता, हा सुद्धा आम्ही इथे सगळा क्लीन करून घेतलेला आहे. आता इथे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं जे आहे ना, ते झाडं आम्ही तोडून घेतलेले आहेत. हे सगळे झाडं तोडून इथे साफसफाई करायची आहे, बांध स्वच्छ करायचा आहे, जेणेकरून विचू काट्याची जी अडचण असतात
तर यायचं म्हटलं तर ते कुठून पण येते. त्याच्यामुळे काय होतं की ते साफसफाई आम्ही करून घेणार आहे मनाच्या समाधानासाठी.
पलीकडून पण वावरामध्ये जे आहे तर त्यांची पण नांगरट होणार आहे. आता उन्हाळा असल्यामुळे सगळं साफसफाई होणार आहे. आणि इथे जे आहे ना तर त्या माणसांना काम दिलं होतं, त्यांनी व्यवस्थित केलेलं आहे की नाही हे आम्ही पहिलंच साफ करून घेतलेलं होतं. आता ते गिन्नी पण आहे इथे. आता ही गिन्नी पण आम्ही नांगरून टाकणार आहोत आणि नव्याने गिन्नी बनवणार आहोत, तिकडे लावणार आहोत गिन्नीचं गवत जे आहे ते. आणि पलीकडे जे आहे तर नांगरल्यानंतर आम्ही ते घास करून देणार आहोत. घास हा जनावरांसाठी करायचा आहे. जसं की मी तुम्हाला मागं सांगितलेलं होतं की कालच्या आपण व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे तर आपल्याकडे आल्या आहे दोन कालवडी. आता कालवडी आल्यानंतर आपल्याकडे किती आपला बिझनेस वाढलेला आहे ना, हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा नारळाची खूप सुंदर अशी ताटी तुम्हाला इथे दिसत आहे. एक दिवस मी संपूर्ण वावर जे आहे, जे आमचं पहिलं कुठून कुठपर्यंत वावर होतं, किती शेती होती, तर ते तो पण व्हिडिओ मी इथे तुम्हाला टाकणार आहे. आणि किती टोकापर्यंत नारळाची झाडं होते, खूप सुंदर व्ह्यू होता. हे सगळ्या गोष्टी मी इथे तुम्हाला एक दिवस नक्की दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने साफसफाई व्यवस्थित इथे झालेली नाही आहे, तर त्याच्यासाठी मी ते व्हिडिओ काढून यांना पाठवण्यासाठी हा व्हिडिओ काढला होता. जशी आम्हाला पाहिजे होती तशीच इथे साफसफाई झालेली नव्हती. इथे रामफळाचं झाड आहे. इथे झाडंही खूप आहेत फळांची. आमच्या तिथे जे आहे ना फळांची खूप झाडं होती आणि सगळी झाडं आम्ही तोडत आणलेली आहेत आता फळांची पण, कारण बांधाच्या कडेने झाडं ठेवले ना आणि पेरूचा बाग असल्यामुळे आम्हाला कडेने काहीच दिसत नव्हतं. त्याच्यामध्ये आमचा काहीच फायदा होत नव्हता, कारण सगळे फळं वगैरे दुसरेच लोकं घेऊन जायचे आणि कोण नेत होतं ते पण कळत नव्हतं. तरी गिन्नी पण खूप काट्याची आहे. गिन्नीचा जो आहे ना तर हात खूप जास्त जोरात कापतो, तर ते गिन्नीचा इथे मला जास्त काही उपयोग वाटत नाही आहे. इथे जे आहे मोटर जी आहे ती चालू आहे आणि इथे उंबराच्या झाडाखाली इथे आमची मोटर आहे. तर तुम्ही इथे इथून बाग बघू शकता. हा जो आहे हा कॉर्नरवरून बाग आहे आणि इथं जे सरपण काढलेलं आहे ना, तर ज्या लोकांनी हे सरपण काढलेलं आहे त्यांनाच आम्ही हे देणार आहोत. तर चला, माझा हा व्हिडिओ बाग कसा होता तो आम्ही काढून टाकलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. बाग काढल्याचा निर्णय चूक आहे की बरोबर आहे ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.